नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत एका रहस्यमयी कादंबरीच्या सफरीवर. भाग पुढला. फक्त 15 घोडेस्वार आणि क्रोधाने तापलेला लेफ्टनंट कीथ पुन्हा करौलीच्या रोखाने निघाले होते. तुफान वेगाने ते दौड करीत होते. ती दौड भयानक होती. अगदी घोड्यांच्या तोंडाला फेस येईपर्यंत ते दौड करीत होते आणि अगदीच जमेनासे झाले की मग आपोआप थांबावे लागत होते. थांबणे त्यांना जमण्यासारखे नव्हते. चंबळा नदी त्यांनी पार केली. चंबळेचे खोरे किथने अगदी पायाखाली तुडवलेले. पण आता तो गोंधळलेला चंबळेच्या खोऱ्यात येऊन चालण्यासारखे नव्हते. तिथून करौलीच्या त्या विशिष्ट भागात त्याला जाण्याची गरज होती आणि तिथेच त्याची गडबड उडाली. कसा काय जाणार होता तो त्या भागात? दिशाच मुळी त्याच्या डोक्यात शिरत नव्हती. जर का तो उत्तरेकडून रानात शिरला असता तर कदाचित त्याला तो विशिष्ट भाग सापडला असता. आता परत करौलीच्या त्या विशाल रानाच्या उत्तरेकडे जायचे आणि तिथून आत घुसायचे हे साधेसुधे आणि सहजासहजी जमण्यासारखे नव्हते. तिसऱ्या दिवशी मात्र त्याच्या मनात समाधान पसरले. अगदी तसाच टेकाडांनी भरलेला प्रदेश सुरू झाला. टेकड्या सुरू होताच त्याने आपल्या सर्व शिपायांना विश्रांतीचा हुकूम केला, कारण घोड्यांची या भागात किती दमछाक होते याचा अनुभव एकदा लेफ्टनंट कीथने घेतला होता आणि तो अनुभव तितकासा चांगला नव्हता. लेफ्टनंट कीथ आता नुसता पेटला होता. केव्हा एकदा आपण तो वाडा शोधून काढतो असे त्याला झाले होते. त्या वाड्यातील माणसांनी आपल्या शंकांचे नीट समाधान केले नाही तर राख रांगोळी करून टाकायची त्या वाड्याची, हा ठाम निश्चय त्यांनी केला होता. अर्धा दिवस आणि आलेली सबंध रात्र किथने आळसात घालवली. जितकी विश्रांती घेता येईल तितकी त्याला घ्यायची होती आणि आपल्या माणसांनाही द्यायची होती. एकदा का कामाला प्रत्यक्ष सुरुवात केली की मग विश्रांती मुळीच घ्यायची नाही आणि घेऊही द्यायची नाही हे त्यांनी मनाशी पक्के ठरवले होते. थांबलेला मुक्काम पुन्हा एकदा हलला. संथपणे घोडे त्या चक्रव्यूहासारख्या भागातून दौडू लागले. बबिनासारख्या भयंकर भागातून यापूर्वी त्याने बरेच काम केले होते. त्या भागातून तो बराच हिंडला होता. काही डाकूंना तर त्याने सळो की पळो करून सोडले होते आणि आता तोच जिद्दी लेफ्टनंट कीथ पेटला होता त्या झपाटलेल्या हवेलीचे रहस्य शोधून काढण्यासाठी आणि ते रहस्य पार रसातळाला नेण्यासाठी. अर्धा दिवस संपला आणि ओळखीचा प्रदेश त्याला दिसू लागला. त्या ओळखीच्या प्रदेशातील काही भाग आपण नुकतेच पाहिले याची खात्री त्याला झाली. आपण पूर्वी आलो होतो त्याच भागातून उलट दिशेने जात आहोत हे त्याच्या लक्षात आले. तो थांबला. आणखी पुढे जाण्यात कोणताही अर्थ नव्हता. गेलो तर उत्तरेकडून करौलीच्या रानाबाहेर जाऊ हे त्याच्या लक्षात आले होते.
त्याने पाहिलेला भागच परत ओलांडायला सुरुवात केली. पाहिलेल्या खाणाखुणा मनासमोर आणायला जेव्हा त्याने सुरुवात केली तेव्हा एक एक खूण त्याच्या नजरेसमोर यायला सुरुवात झाली. जेव्हा तो धीरे धीरे पश्चिमेकडे उतरू लागला तसा तसा कीथ खुश होऊन गेला, कारण वाडा जवळ आल्याची खात्री त्याची नजर मनाला देऊ लागली. खात्री मनाला पटली आणि नेमके तसेच घडले. अंधुक अशा उजेडात समोर वाडा स्पष्टपणे जेव्हा त्याने पाहिला तेव्हा मात्र तो जास्तच खुश झाला. आनंदाच्या भरात तो स्वतःचा हुद्दा विसरून जोरात ओरडला आणि त्याचवेळी थबकला. पाठीवर जीन असलेल्या एका घोड्यावर त्याची नजर स्थिर झाली. मुकाट्याने आणि संथपणे तो घोडा चरत होता. घोडा अगदी दमदार होता. घोड्याच्या पाठीवर असलेल्या कातडी थैलीत बंदूक आहे हे दुरूनच लेफ्टनंट कीथने पाहिले. लगेच त्याने त्या घोड्याला पकडण्याचा हुकूम आपल्या शिपायांना सोडला. त्यावेळी अंधार पडायला सुरुवात झाली होती. पुढे न जाता त्याच ठिकाणी थांबून मुक्काम करण्याचा लेफ्टनंट कीथने विचार केला होता. कारण त्या वाड्यात काय आहे याची कल्पना नीटशी कीथला आलेली नव्हती. अधूनमधून भुताटकीचे विचारही त्याच्या मनात डोकावून जात होते. कोणतीही गोष्ट तो नाकारायला तयार नव्हता. भुताटकी म्हणजे थोतांड आहे असे तो आजपर्यंत मानीत आला असला तरी आता ते पूर्णपणे नाकारायला त्याचे मन तयार होत नव्हते. आणि म्हणूनच रात्रीच्या वेळी त्या वाड्याच्या जवळपास देखील जायचे नाही हा निर्णय त्याने घेतला होता. रात्रीचा त्याचा त्या वाड्याजवळचा मुक्काम म्हणजे पूर्णपणे विश्रांती नव्हती. अर्ध्या शिपायांना त्याने जागते राहण्याचा हुकूम सोडला होता. कोणत्याही परिस्थितीत पुन्हा फसायचे नाही किंवा स्वसंरक्षणार्थ दिरंगाई करायची नाही हे त्याने ठरवलेच होते. तसे झालेच तर परिणाम काय होईल याची पुरेपूर कल्पना त्याला आली होती. पुन्हा तोच भयंकर अनुभव घेण्याची गरज त्याला नव्हती. उदयसिंह चव्हाण जरी घाबरला होता तरी तो मनातून भीती काढून टाकण्याचा विचार करीत होता. जोपर्यंत आपल्या मनात भीतीने घर केलेले आहे तोपर्यंत आपल्या हातून काहीही होणार नाही याची खात्री त्याला पटली होती. कारण त्यावेळी अंधार व्हायला सुरुवात झाली होती. त्याला जसे भीतीने पूर्णपणे घेरले होते तसाच तो पायापासून डोक्यापर्यंत नुसता तापून निघाला होता. डोळे तर नुसते ताठरले होते. कित्येक वर्ष आपण झोप काढलेली नसावी अशी जाणीव त्याला होत होती. जशी अंधाराला सुरुवात झाली तसा तो सावध झाला. त्याने दिवसभरात एक महत्त्वाची गोष्ट केली होती. कोणत्याही खोलीच्या दाराचा अडसर बंद करता येणार नाही याची व्यवस्था त्याने करून ठेवली होती. कारण आपल्याला खाद्यपदार्थ देण्याचा प्रयत्न कसा तरी होईल आणि कोणत्या तरी खोलीत आपल्याला जाणवून जाईल याची खात्री त्याला झाली होती.
तो अतिशय सावध होता. सट झाले तरी हालचाल करायची याचा निश्चय त्याने केला होता. काहीही झाले तरी आता कुणालाही सोडायचे नाही याची खूणगाठ त्याने मनाशी बांधली होती. हळूहळू रात्र गडद होत होती आणि शांत अशा त्या वाड्यात खरोखरीच्याच हालचाली होत असल्याची जाणीव त्याला झाली. दूरवर कुणीतरी गुणगुणत असावे असे त्याला वाटले, पण शब्द कळत नव्हते. उदयने कान टवकारले होते. तो अशा जागी होता की सर्वच खोल्यांची दालने तो बसल्या जागेवरून पाहू शकत होता. जराशी हालचाल झाली तरी तो त्याच्या नजरेतून सुटण्यासारखी नव्हती. त्याच्या मनाचा गोंधळ माजला होता. कोणत्या खोलीत ही माणसे येतील हे त्याच्या लक्षात येत नव्हते. शिवाय ही माणसे अतिशय चपळ आहेत याची खात्री त्याला झाली होती. आपल्या कितीही चपळ हालचाली त्यांच्यापुढे फिक्या आहेत असे त्याला सारखे वाटत होते. आणि दुसरा एक प्रश्न त्याला सारखा भेडसावीत होता, तो म्हणजे ही खरोखरीच माणसेच आहेत का? आणि जेव्हा हा प्रश्न त्याच्या मनात गोंधळ घालायचा तेव्हा त्याच्या शरीरावर सरसरीत काटा उभा राहायचा. वेड्यासारखी त्याची अवस्था व्हायची. झक मारली आणि आपण या फंदात पडलो याचीही जाणीव त्याला स्पर्श करून जायची. अचानक तो सावध झाला. त्याची अवस्था त्यावेळी अगदीच चमत्कारिक झाली. बोलणे स्पष्ट होते, तेही एका स्त्रीचे. पुरुषाचा आवाज अद्याप त्याला ऐकू आला नव्हता. वाड्यात बंदिस्त झाल्यापासून त्याने फक्त बाईचाच आवाज तेवढा ऐकला होता. प्रत्येक दारावर त्याची नजर खेळू लागली. स्थिरपणे तो एके ठिकाणी पाहू शकत नव्हता, कारण नेमका कोणत्या दारातून उजेड आपल्याला दिसेल हे सांगणे त्याला जमण्यासारखे नव्हते. म्हणून तो सारखी प्रत्येक दारावरून भराभरा नजर फिरवीत राहिला होता. एकाएकी तो ताडकन उठून उभा राहिला. उजव्या हातात त्याने त्यावेळी पिस्तूल घेतले होते. डाव्या बाजूच्या कोपऱ्यातील दारातून त्याने अस्पष्टसा उजेड पाहिला होता. तो उजेड अगदीच अस्पष्ट, सहजासहजी डोळ्यांना जाणवण्यासारखा नव्हता. तरी तो उदयच्या लक्षात आला होता. हळूहळू त्याने त्या दाराच्या रोखाने सरकायला सुरुवात केली. पायातील जोडे काढून त्याने आत येण्यापूर्वीच बाहेर दडवून ठेवले होते. त्यामुळे तोही प्रश्न नव्हता. पायांचा आवाज मुळीच येत नव्हता. सावकाश तो दाराजवळ आला. अस्पष्टशी हालचाल त्याने आतल्या बाजूला पाहिली. कसला तरी वास त्याच्या नाकाने टिपला. आता कोपऱ्यात एक मंद असा तेलाचा दिवा ठेवण्यात आला होता, पण त्या दिव्याचा उजेड दारापर्यंत तरी पोहोचू शकत नव्हता. त्याने आणखी थोडे वाकून आत पाहिले. कोणीतरी उजव्या बाजूच्या दाराने आत गेल्याची जाणीव त्याला झाली आणि वाऱ्यासारखा तो त्या दाराच्या रोखाने धावला.
एक गोळी त्याने बंद होणाऱ्या दाराच्या फटीतून झाडली आणि त्याचवेळी संपूर्ण शरीर धाडकन आवाज करून बंद झालेल्या दारावर झोकून दिले. कुणीतरी जोरात ओरडले. कुणीतरी धडपडल्याचे त्याने स्पष्टपणे ऐकले. दार सताड उघडले गेले होते. आत आदळलेल्या उदयसिंह चव्हाणाने स्वतःला नीट सावरले होते. त्याने भराभर कोलांट्या उड्याच मारायला सुरुवात केली होती. हो, एकदम हल्ला झाला तर मंडळी किती धोकेबाज आहे याचा अनुभव तर त्याने यापूर्वीच घेतला होता. एकाएकी त्याने आणखी दोन गोळ्या लागोपाठ झाडल्या. शांत वातावरणात गोळ्यांचा आवाज बराच घुमला आणि चवताळून तो हालचाली करीत होता. दोन किंकाळ्या लागोपाठ ते शांत वातावरण खळबळून टाकून गेल्या. संपूर्ण वाडा केवळ तीन गोळ्यांनी हादरला गेला होता. चाचपडत तो कसाबसा एका दगडी जिन्याजवळ पोहोचला. त्यावेळी त्याच्या डोक्यात दुसरे कोणतेही विचार घोळत नव्हते. काहीही करून एकदाचा हा वाडा सोडायचा आणि इथून दूर कुठेतरी निघून जायचे, याच विचारांचे तुफान त्याच्या डोक्यात सुरू झाले होते. पण धोका होता तो अंधारातून हल्ला होण्याचा. ज्या ज्या किंकाळ्या त्याने ऐकल्या होत्या त्यात पुरुषाचा आवाज काही त्याने ऐकला नव्हता. दोन्ही किंकाळ्या होत्या स्त्रियांच्याच तोंडून निघालेल्या. त्याने घाईघाईत जिना पार केला. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्याची तयारी त्यावेळी त्याच्या मनाची झाली होती. भूक आणि तहान यांचा तर त्याला पूर्णपणे विसर पडला होता. पण तो बाहेर जाऊ शकत नव्हता. पुन्हा त्याची वाट बंद झाली होती. भक्कम दाराने त्याला थोपवून धरले होते. ते दार फोडणे त्याच्या शक्तीबाहेरचे होते. गोळ्यासुद्धा काही उपयोगाला येण्यासारख्या नव्हत्या आणि शरीरातील ताकद तर त्या भक्कम दारापुढे अगदीच कुचकामी ठरली होती. उजाडले तेव्हा तो भक्कम असा गजा आडून बाहेरचा सूर्यप्रकाश पाहत होता. 3 दिवसांनी तो आज प्रथमच सूर्यप्रकाश पाहत होता आणि बाहेरच्या हिरव्यागार सृष्टीवर अधाशासारखी नजर फिरवीत होता. पुन्हा एकदा त्याने बाहेर जाण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू केले, पण ते त्याला जमले नाही. पुन्हा एकदा आपले सामर्थ्य अपुरे आहे याची जाणीव त्याला झाली. गज तर आपण जन्मात वाकू शकणार नाही हे मनाने त्याला स्पष्टपणे बजावले आणि हताशपणे तो खिडकीखाली चक्क मांडी ठोकून बसला. त्यावेळी वाड्यात होणाऱ्या अस्पष्टता हालचाली देखील पार थांबल्या होत्या. उजाडले, अस्पष्टपणे दिसू लागले आणि लेफ्टनंट कीथने आपल्या शिपायांना वाड्याजवळ पाहिले होते. आता पुन्हा त्याच दाराकडे त्याने चढाई सुरू केली होती आणि त्याच एकुलत्या एक भक्कम दारातून कोणत्याही परिस्थितीत आत घुसण्याचा पक्का निश्चय त्याने केला होता.
जेव्हा सर्व शिपायांना घेऊन तो वाड्याच्या दाराशी आला तेव्हा दार फोडण्याचे विचार त्याच्या डोक्यात घोळत होते. फारसे जवळ न जाता दुरूनच त्याने वाड्याला आणखी दार नाही याची खात्री करून घेतली आणि त्याचवेळी वाड्याच्या डाव्या अंगाला असलेल्या खिडकीतून एका शिपायाने अस्पष्टशी हालचाल बघितली आणि घोडा फेकीत तो लेफ्टनंट कीथजवळ आला. सर, त्या खिडकीत कोणीतरी आहे, त्या शिपायाने घाईघाईत लेफ्टनंट कीथला सांगितले. पण त्याला त्या बातमीचे काही वाटले नाही. आत कोणीतरी असायलाच हवे हे त्याने गृहीतच धरले होते. वाड्यात कोणीतरी असल्याशिवाय दार आतून बंद राहणे शक्य नव्हते. लगेच त्याने दोन शिपायांना खिडकीसमोर पण दूर अंतरावर थांबवून ठेवले. हालचाल दिसलीच तर बेलाशक गोळ्या झाडण्याचा हुकूम त्याने सोडला. आतील माणसांची आता अजिबात गय करायची नाही याची खूणगाठ त्याने मनाशी बांधली. दिसेल त्याला बेलाशक गोळ्या घाला असा अतिशय कडक हुकूम त्याने सोडला आणि भले मोठे लांबलचक लाकूड त्याने शिपायांना हुडकून काढायला सांगितले. दार फोडायला कसले लाकूड लागेल हे त्या शिपायांना सांगण्याची गरज नव्हती. फारसे लांब नसले तरी ते जड आणि जाडजूड हवे इतके त्यांना पुरेपूर कळत होते. थोड्याच वेळात पाच सहा शिपाई एक भले मोठे लाकूड उचलून घेऊन आले. ते अतिशय भक्कम आणि जाडजूड असे होते. लेफ्टनंट कीथला काहीही सांगण्याची गरज भासली नाही आणि लाकूड घेऊन आलेल्या शिपायांनी कीथला विचार करायला देखील सवड दिली नाही. दनादन दणके त्या भल्यामोठ्या वाड्याच्या दारावर बसायला सुरुवात झाली. आवाज दूरवर जाऊन आदळायला लागले. सर्व शिपाई घामाघूम झाले तरी दार किंचितही कळले नाही. ते भक्कम दार आपल्याला दाद देईल की नाही हीच शंका दूर उभे राहून पाहणाऱ्या लेफ्टनंट कीथच्या मनात उफाळून आली. सूर्य माथ्यावर आला आणि घामाघूम झालेल्या थकलेल्या शिपायांनी लाकूड खाली ठेवून दिले. सर्वांनी शरीरे मऊ गवतावर टाकून दिली. उभा राहून आणि अजिबात दाद न देणारे दार पाहून कीथ देखील अतिशय थकला होता. त्याचवेळी एकाएकी गोळीबाराला सुरुवात झाली. दूरवर उभे असलेल्या दोन्ही शिपायांनी लागोपाठ गोळीबार करायला सुरुवात केली. 6 गोळ्या झाडल्या गेल्या आणि ते थांबले. धावत कीथ त्या दोन शिपायांजवळ आला. आत कोण होतं? घाईघाईत लेफ्टनंट कीथने विचारलं. खिडकीत आम्ही कोणाच्या तरी हालचाली पाहिल्या. तो पुरुष होता की स्त्री? पुरुष होता सर. पुन्हा दिसला तर चुकणार नाही अशा बेताने गोळ्या घाल. आतून देखील गोळीबार होईल याची जाणीव ठेवा. लेफ्टनंटने हुकूम सोडला आणि तो एका झाडाच्या सावलीत येऊन उभा राहिला. दोन्ही शिपाई आपले काम चोख बजावतील याची खात्री त्याला होती.
माथ्यावर ढळणारा सूर्य किंचित पश्चिमेकडे झुकला आणि पुन्हा विश्रांती घेणाऱ्या शिपायांनी कामाला सुरुवात केली. त्यावेळी सर्वांची पोटे दशमांनी तट्ट भरली होती. आराम सावलीत झोपावे असे त्यांना वाटत होते. पण हालचाल करणे देखील त्यांना शक्य नव्हते. आता शिपायांनी मात्र दार फोडायचेच असा चंग बांधला असावा. कारण दारावर होणारे आघात पूर्वीपेक्षाही जबरदस्त होते. अधूनमधून दार कचकल्यासारखा आवाज होत होता. एकाएकी वीज कडाडल्यासारखा आवाज झाला आणि दार एका बाजूने निखळल्यासारखे झाले. खुश झालेल्या शिपायाने ओरडून जोरदार आघातांना सुरुवात केली आणि निखळलेले दार तुटून खाली कोसळले. प्रथम तलवार आणि बंदुका सरसावीत चार शिपाई कसेबसे आत शिरले. त्यांच्या पाठोपाठ लेफ्टनंट कीथ आत घुसला. त्यावेळी तो अतिशय खुश झाला होता. आतली माणसे आता आपल्या हातून सुटत नाहीत याची खात्री आता त्याला पटली होती. एका बंद दाराजवळ कीथ थांबला. अनेक दारे आतून बंद होती, पण फक्त एकच दार बाहेरून बंद होते. भक्कम असा अडसर सरकवला गेला होता आणि हळूहळू दार उघडण्यात आले. त्यावेळी आतल्या बाजूला एक व्यक्ती हातांची घडी छातीवर ठेवून शांतपणे दाराकडे पाहत होती. चौहान! आश्चर्याचा धक्का बसलेला लेफ्टनंट कीथ जोरात ओरडला आणि काही न बोलता चौहान मुकाट्याने दाराबाहेर आला. कीथ, मला कबूल करायला लाज वाटत होती. केवळ तुझ्यामुळेच माझी सुटका झाली, खालच्या मानेने उदयसिंह चव्हाण बोलला आणि लगेच आतून बंद असलेली दारं फोडण्याचा हुकूम लेफ्टनंट कीथने आपल्या शिपायांना सोडला. त्यावेळी सूर्य बराच पश्चिमेकडे झुकला होता. हा हा म्हणता लागोपाठ पाच दारे फोडण्यात आली. ती दारे तितकीशी मजबूत नव्हती. संध्याकाळ झालेली असली तरी तितकासा अंधार पडला नव्हता. अतिशय सावधगिरीने सर्वजण गटागटाने वाड्याच्या अंतर्भागात शिरले. तेव्हा लागोपाठ धक्क्यावर धक्के त्यांना बसायला सुरुवात झाली. निरनिराळ्या खोल्यातून त्यांना फक्त स्त्रियांचीच प्रेते सापडायला सुरुवात झाली. अंधार पडला तरी मशालींच्या उजेडात अन्य अशा त्या हवेलीत कोनानकोपरा धुंडाळण्याचे काम सुरूच होते. पण जिवंत अशी एकदेखील व्यक्ती त्यांना सापडली नाही. लेफ्टनंट कीथने प्रत्येक प्रेताच्या बोटातील अंगठी तपासायला सुरुवात केली. प्रत्येकीच्या अंगठीतील खडा गायब झालेला त्याला दिसून आला. एकूण 27 स्त्रियांची प्रेते त्यांना त्या वाड्यात पाहावी लागली होती आणि फार मोठा खजिना वाड्याच्या अंतर्भागात त्यांना पाहायला मिळाला. एका अंधाऱ्या कोठीत फार मोठी लूट जेव्हा लेफ्टनंट कीथ आणि उदयसिंह चव्हाण यांनी पाहिली तेव्हा त्यांना फार मोठा धक्का बसला. धौलपुरात ठाकूराच्या वाड्यावर या स्त्रियांच्या टोळीने दरोडा घातलेला होता याची खात्री त्यांना झाली.
चालत्या बोलत्या माणसांनी झपाटलेल्या त्या एकांतातील हवेलीचे रहस्य संपले होते. लेफ्टनंट कीथ सर्व खजिना घोड्यावर लादून धौलपूरच्या रोखाने निघाला होता. तेव्हा उदयसिंह चौहान तुफान वेगाने घोडा दौडीत आधीच निघून गेला होता. खरे म्हणजे त्याला या प्रकरणात काहीच पराक्रम गाजवता आला नव्हता आणि म्हणूनच तो मनातल्या मनात चिडला होता. पराक्रम गाजवायची संधी मिळाली असती तर ती संधी घेणे त्याला जड गेले असते, कारण बायकावर पराक्रम गाजवण्याइतका तो नामर्द बनला नव्हता. श्रोते हो, आज या हवेलीतील रहस्य उलगडले. आता याच पुस्तकातील पुढील भागाला आपण सुरुवात करणार आहोत. नाव आहे आंधळा न्याय. पण ही कथा ऐकण्यासाठी थांबावं लागेल पुढील भागापर्यंत. याच कथेच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी विजया राजध्यक्ष यांच्या कादंबरीची लिंक देत आहे. ती कादंबरी अतिशय सुंदर आहे. तुम्ही ऐकतच राहाल याची मला नक्कीच खात्री आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.